उन्हाळ्यामध्ये एवढा पाऊस पडतो मग मार्च एप्रिल मेला पाण्याची का टंच आहे रस्ते विद्यापीठ नाही सिव्हिल हॉस्पिटलची हालत बघत काय येते तुम्हाला म्हणजे एक गरीब माणूस वाडीमध्ये राहणारा त्याचा खिशात पाचशे रुपये नसले तो कुठं जाणार तो ट्रीटमेंटला कुठे जाणार तो एक अँब्युलन्स पण नाही बोलू शकत mm -hmm. आज तुम्ही पण कोकणातली लोक आहे तुम्हाला पण माहिती विकास झाला नाही बाली किल्ला बाली किल्ला कोकणाचा बाली किल्ला कधी बाली किल्लाच काही नाव पडलं बाली किल्ल्यासाठी काय केलं नाही काय केलं आजपर्यंत बाली किल्ल्याच्या मुलांसाठी काय केलं एक विद्यापीठ नाही म्हणू शकले सरकारी हॉस्पिटल तर बघा तुम्हाला औषध ते नाहीये ट्रीटमेंट पण नाहीये एवढी सुंदर मांडवी आहे तुम्ही एक फॅमिली घेऊन जावा तुमची सोळा वर्षाची मुलगी सांगितली जायचं आहे ती कुठे जाणार त्यांचा सर्व प्रोग्राम अर्ध्यावर सोडून त्याला कुठेतरी हॉटेलला घेऊन जायला लागत ही परिस्थिती आहे आज कोकणाची आणि रत्नागिरीची आज सावंतवाडी पासून चिपळूण पर्यंत तुम्ही बघा परिस्थिती काय आज आपल्याकडे एवढी क्रिस्टल बीच आहे का नाही आपण चांगले रिसॉर्ट बनवू शकतो का नाही सीआर जेट काढू शकतो आजपर्यंत तुमचे जे खासदार होते दोन मला निवडून आलेले का नाही संसद मध्ये बोलले आज बाजूचा स्टेट गोवाच बघा तुम्ही कि किती टुरिस्टवर पैसे बनवत आहे आपण का नाही म्हणू शकत आपल्याकडे त्यांच्यापेक्षा चांगले बीच आहे क्रिस्टल बीच आहे आजपर्यंत तुम्हाला चांगला नेता भेटला नाहीये कोकणासाठी तुमच्याकडं चांगली संधी आहे ही संधी पाच वर्ष एकदा येते आणि तो वड तुमचा फुकट घालवू नका मी कोकणच्या जनतेसाठी उभा राहतोय येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उभा राहतोय आणि मला कोकण चांगला विकास करायचा आहे म्हणून तुमच्या हात जोडून सांगतोय की ह्यावेळी प्रच्ड सर्व लोकांना घरात बाहेर पडा आणि शकील सावंत अचानक जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत विधानसभा सोडून डायरेक्ट आपण लोकसभेत उडी मागचं नेमकं कारण काय अचानक बाहेर आपल्याकडे काही राजकीय पार्श्वभूमी नाही अचानक आपण विधानसभा सोडून डायरेक्ट लोकसभेत उडी मारताय बघा परिस्थिती बघा परिस्थिती स्वतः कोकणातली आहे स्वतः कोकणातले आहे त्यांना कोकणाचा विकास कोकणाचा विकास नाही झाला म्हणून मी अचानक बोलता इलेक्शन लढतोय पंचायत ची लढतोय त्याच्यानंतर आमदाराची लढतोय त्याच्यानंतर एवढा वेळ आता आहे ना कोणाकडं एक, एक, एक फिल्म स्टार डायरेक्ट अगर लोकसभेच्या इलेक्शन उभा राहिला तर ठीक आहे शकिल सामन उभा राहिला तर काय फोटा चुकलं तुमच्या हो बघतात पण लोकांना समजते ना लोकांना समजते समोरच बघा ना पण तुम्ही संधी द्या तरी तुमचा विकास होत ना तुम्ही तेच घेतात तेच पक्ष निघून द्या प्लॅटफॉर्म लोकांनी तुम्हाला पण आम्ही सोशल मीडियाच्या हिशोबान आमचे आज, गाव गाव है। आज मी स्वतः गावगाव फिरतोय आणि लोक म्हणतात की आम्हाला बदलाव पाहिजे आणि तुम्हाला चार जून रिझल्ट भेटणार त्याचा की कि मी किती मत घेणार जर एक प्रस्थापित नेत्याचा मुलगा विदाऊट एनी बॅकग्राऊंड तू जर उभा राहिला